श्री Swami Samarth. मित्रांनो, स्वामींच्या भक्तीमध्ये या चुका करू नका, अन्यथा स्वामी तुमच्यावर नाराज होतील. स्वामींच्या कृपेची आणि अभयवचनाची अनुभूती आपल्यापैकी प्रत्येकाला हवी असते. स्वामी सांगतात, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. पण कधी तुम्ही विचार केलाय का की तुमच्या प्रामाणिक सेवेनंतरही तुमच्या आयुष्यात अपेक्षित बदल का घडत नाहीत? यामागे अनेकदा आपल्या हातून नकळत होणारे काही मोठ्या चुका कारणीभूत असतात. स्वामींची सेवा केवळ पूजा अर्चा किंवा कर्मकांडात नाही, तर ती आपल्या विचारांत, बोलण्यात आणि आचरणात असते. जर तुम्ही ह्या चुका करत असाल तर तुम्ही साक्षात स्वामींना नाराज करत आहात हे निश्चित. आज आपण स्वामींच्या सेवेत चुकूनही न कराव्या लागणाऱ्या त्या ५ सर्वात मोठ्या चुका पाहणार आहोत. या चुका सुधारल्यास तुमच्या जीवनात अखंड स्वामीकृपा नक्कीच बरसेल. सर्वात पहिली आणि सर्वात मोठी चूक जी आजकाल प्रत्येक भक्त करत आहे ती म्हणजे
चूक १: भक्तीचा दिखावा करणे आणि अहंकाराचे पोषण करणे. स्वामींना अहंकार आणि दिखावा अजिबात आवडत नाही. स्वामींची भक्ती ही शांत, नम्र आणि अंतर्मनाची असावी लागते. चुकीचे आचरण म्हणजे आपल्या सेवेचा प्रत्येक फोटो, प्रत्येक जपमाळ, प्रत्येक दानधर्म सोशल मीडियावर प्रसिद्ध करणे. मी किती पारायणे केली, मी किती सेवा करतो याचे सातत्याने प्रदर्शन करणे. स्वामींना काय आवडते? स्वामी म्हणतात, डाव्या हाताने केलेले दान उजव्या हाताला कळू नये. तुमची भक्ती ही तुमच्या आणि स्वामींच्या मधली गोपनीय गोष्ट आहे. सेवा लोकांमध्ये नव्हे तर मनात रुजवा. परिणाम, दिखाव्यामुळे तुमच्या सेवेचे पुण्यफळ कमी होते आणि तुमच्यात मीपणा अर्थात अहंकार वाढतो.
तसेच दुसऱ्या भक्ताच्या सेवेला किंवा मार्गाला कमी लेखणे. मी अक्कलकोटला जाऊन आलो, तू नाही, माझा अनुभव तुझ्यापेक्षा मोठा असे बोलणे हाही मोठा अहंकार आहे. स्वामींना काय आवडते? स्वामींची नजर तुमच्या मनातील नम्रतेवर आणि शुद्धतेवर असते. सर्व भक्त एक समान आहेत या भावाने सेवा करणे. परिणाम, अहंकारामुळे तुमची बुद्धी दूषित होते आणि तुम्ही ज्ञान आणि प्रगतीपासून वंचित राहता. याशिवाय आपली प्रत्येक लहान मोठी इच्छा पूर्ण करण्यासाठी स्वामींकडून वारंवार चमत्काराची मागणी करणे किंवा नवस बोलणे हेही चुकीचे आचरण आहे. स्वामींना काय आवडते? स्वामींना तुमचा प्रयत्न आणि श्रद्धा हवी आहे. स्वामी म्हणतात, प्रयत्न करा आणि फळ माझ्यावर सोडा. परिणाम, चमत्कारावर जास्त अवलंबून राहिल्यास तुमचा प्रयत्न करण्याची वृत्ती कमी होते आणि तुम्ही आळशी बनता. या पहिल्या टप्प्यातून आपण शिकलो की स्वामींची भक्ती ही आतून असावी, बाहेरून नव्हे.
आता आपण दुसऱ्या सर्वात मोठ्या चुकीकडे वळूया, जी आपल्या वाणीशी आणि विचारांशी संबंधित आहे.
चूक २: निंदा आणि दुसऱ्यावर टीका करणे, वाणी आणि विचारांचे पावित्र्य. मागील भागात आपण पाहिले की भक्तीचा दिखावा आणि अहंकार स्वामींना कसा अप्रिय आहे. आता दुसरी चूक त्याहून अधिक गंभीर आहे, कारण ती तुमच्या तोंडातून बाहेर पडते आणि तुमच्या संपूर्ण आयुष्यावर नकारात्मक परिणाम करते. ही चूक आहे स्वामींच्या इतर भक्तांची किंवा सामान्य लोकांची निंदा करणे आणि त्यांच्यावर टीका करणे. स्वामी सर्वव्यापी आहेत. तुम्ही जर दुसऱ्याची निंदा करत असाल तर तुम्ही साक्षात स्वामींना दुखवत आहात. चुकीचे आचरण म्हणजे शिर्डीचे साईबाबा म्हणजे स्वामी नव्हेत किंवा अमुक देव छोटा आहे आणि स्वामी मोठे असे बोलून देव आणि संप्रदायांमध्ये भेद निर्माण करणे. स्वामींना काय आवडते? स्वामी हे दत्तावतारी आहेत, ज्यांनी सर्व धर्मांना आणि संप्रदायांना एकत्र आणले. सर्व देव एकच आहेत या भावाने सर्व संतांचा आणि देवांचा आदर करणे. परिणाम, भेदाभेदमुळे तुमचे मन संकुचित होते आणि स्वामींच्या सर्वव्यापी स्वरूपाचे ज्ञान तुम्हाला मिळत नाही. तसेच आपल्या शेजाऱ्याची, कुटुंबातील व्यक्तीची किंवा सहकारी भक्ताची चाहडी करणे, त्यांच्यावर खोटे आरोप करणे हे चुकीचे आचरण आहे. स्वामींना काय आवडते? स्वामींनी अडचणीतून मार्ग काढायला शिकवले आहे, अडचणी निर्माण करायला नाही. नेहमी सकारात्मक बोला आणि वाणीवर नियंत्रण ठेवा. परिणाम, निंदा केल्याने तुमचे मन दूषित होते आणि तुम्ही नकारात्मक ऊर्जा आकर्षित करता, ज्यामुळे तुमची प्रगती थांबते. याशिवाय संकट आले की लगेच मी स्वामींची इतकी सेवा करतो तरी माझ्यासोबत असे का होते असा प्रश्न करून सेवेवर आणि स्वामींवर संशय घेले. स्वामींना अखंड श्रद्धा हवी आहे. संकट आल्याने तुमच्या श्रद्धेची परीक्षा असते. स्वामी म्हणतात, जगा आणि जगू द्या. परिणाम, संशयामुळे तुमचा विश्वास कमकुवत होतो आणि स्वामींची कृपा असूनही तुम्हाला त्याचा अनुभव घेता येत नाही. वाणीचे पावित्र्य राखणे हे स्वामींच्या सेवेतील दुसरे आणि अत्यंत महत्त्वाचे अंग आहे. आता आपण तिसऱ्या चुकीकडे वळूया, जी तुमच्या कर्तव्याशी संबंधित आहे.
चूक ३: कर्तव्य सोडून केवळ भक्ती करणे, म्हणजे कर्म आणि धर्म संतुलन. मागील दोन भागांमध्ये आपण पाहिले की स्वामींना दिखावा आणि निंदा का आवडत नाही. आता तिसरी चूक अशी आहे जी अनेक भक्त भक्तीच्या नावाखाली करतात आणि त्यामुळे त्यांचे संसारिक जीवन पूर्णपणे कोलमडते. ही चूक आहे आपले संसारिक कर्तव्य म्हणजे कर्म सोडून केवळ भक्तीत लीन होणे. स्वामी हे गृहस्थाश्रमी लोकांना नेहमी कर्म आणि धर्म यांचा समतोल साधायला शिकवतात. स्वामींना कर्म सोडून आलेला संन्यास मान्य नाही. चुकीचे आचरण म्हणजे आपल्या कुटुंबाची, मुलांची, आईवडिलांची जबाबदारी न घेता केवळ मंदिरात बसणे, पारायणे करणे किंवा तीर्थाटन करत राहणे. स्वामींच्या नावाखाली आपल्या आळसाला आणि पळपुटेपणाला दपविणे. स्वामींना काय आवडते? स्वामींना तुमच्या घरात, तुमच्या कामात नारायण दिसतो.
गृहस्थाश्रमाचे कर्तव्य हीच तुमची पहिली सेवा आहे. परिणाम, कर्तव्य टाळल्यास तुमच्या कुटुंबाला दुःख होते आणि तुमची भक्ती फलदायी ठरत नाही. कारण स्वामींच्या मते संन्यासी होण्यापेक्षा कर्तव्यनिष्ठ गृहस्थ असणे अधिक श्रेष्ठ आहे.
तसेच कोणतेही काम वेळेवर न करणे, आर्थिक जबाबदारी पूर्ण न करणे आणि प्रत्येक कामासाठी स्वामींवर अवलंबून राहणे. स्वामींना काय आवडते? स्वामींना तुमचा प्रयत्न आणि कष्ट हवे आहेत. वेळेचे व्यवस्थापन करणे आणि प्रामाणिकपणे आपले काम करणे हीच खरी सेवा आहे. परिणाम, कामात निष्काळजीपणा दाखवल्यास तुमच्यावर दारिद्र्य येते आणि लोक तुमच्यावर विश्वास ठेवणे सोडून देतात. याशिवाय कामाच्या वेळेत किंवा कामाच्या ठिकाणी स्वामींची भक्ती करणे, ज्यामुळे कामाचे नुकसान होते. स्वामींना काय आवडते? तुम्ही एकाग्र चित्ताने जे काम करत आहात तेच काम स्वामींना समर्पित करा. कर्म करताना भक्ती आणि भक्ती करताना ध्यान हवे. परिणाम, यामुळे स्वामींची कृपा आणि आर्थिक प्रगती या दोन्हींमध्ये अडथळे निर्माण होतात. स्वामींनी आपल्याला कर्म सोडून पळायला शिकवले नाही. गृहस्थाश्रमातील कर्तव्य पूर्ण करणे हीच स्वामींची तिसरी सर्वात मोठी आज्ञा आहे. आता आपण चौथ्या चुकीकडे वळूया, जी तुमच्या वस्तूंच्या वापरात आणि स्वच्छतेत आहे.
चूक ४: अस्वच्छता आणि वस्तूंचा अनादर, पवित्रता आणि व्यवस्थापन. मागील ३ भागांमध्ये आपण भक्ती, वाणी आणि कर्म यातील चुका पाहिल्या. आता चौथी चूक अगदी साधी पण स्वामींना अत्यंत गंभीर वाटणारी आहे. ही चूक आहे अस्वच्छता राखणे आणि वस्तूंचा अनादर करणे. स्वामींना पवित्रता आणि साधेपणा खूप आवडतो. अस्वच्छता आणि वस्तूंची विल्हेवाट स्वामींच्या सेवेत मोठी अडचण निर्माण करते. चुकीचे आचरण म्हणजे घरात तुटलेल्या, जुन्या किंवा अनावश्यक वस्तू साठवून ठेवणे, ज्यामुळे नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. देवाने दिलेल्या वस्तूंचा, उदाहरणार्थ अन्न, पैसा, वस्त्र यांचा अनादर करणे. स्वामींना काय आवडते? स्वामींना साधे, स्वच्छ आणि व्यवस्थित घर आवडते. वस्तूंचा आदर करणे म्हणजे साक्षात लक्ष्मीचा आदर करणे. परिणाम, अनावश्यक वस्तू घरात अडथळे निर्माण करतात. वस्तूंचा अनादर केल्यास घरातून लक्ष्मी निघून जाते. तसेच स्वामींच्या मूर्तीवर किंवा फोटोवर धूळ साठणे, देवघरात वास येणे, देवाची आसन किंवा वस्त्रे अस्वच्छ असणे. स्वामींना काय आवडते? स्वामींचे स्थान नेहमी पवित्र आणि स्वच्छ असावे. दररोज देवघराची स्वच्छता करणे आणि सकारात्मक ऊर्जा टिकवून ठेवणे. परिणाम, अपवित्रतेमुळे तुमच्या सेवेचे पुण्यफळ कमी होते आणि घरात रोगराई वाढते.
याशिवाय आंघोळ न करता किंवा मासिक धर्मात असताना देवघरात जाणे किंवा स्वामींची पूजा करणे. स्वामींना काय आवडते? स्वामींना शारीरिक आणि मानसिक शुद्धता हवी आहे. पूजा करताना स्वच्छ वस्त्रे घालावीत आणि पूर्ण शुद्धीनेच सेवा करावी. परिणाम, अशुची अवस्थेत केलेली पूजा स्वीकारली जात नाही आणि घरात नकारात्मकता पसरते. स्वच्छता आणि पावित्र्य राखणे हे तुमच्या मनाची आणि आत्म्याची शुद्धता दर्शवते. आता आपण पाचव्या आणि अंतिम चुकीकडे वळूया, जी तुमच्या संबंधांशी आणि दानधर्माशी संबंधित आहे.
चूक ५: लोभ, कंजूषपणा आणि क्रोधाचा त्याग. आता आपण स्वामींच्या सेवेतील पाचवी आणि शेवटची सर्वात मोठी चूक पाहणार आहोत. ही चूक तुमच्या लोभ, कंजूषपणा आणि राग यावर आधारित आहे, ज्यामुळे स्वामींची कृपा तुमच्यापासून दूर जाते. स्वामींना शांत, दयाळू आणि उदार मन आवडते. राग म्हणजे क्रोध आणि लोभ हे स्वामींच्या मार्गातील सर्वात मोठे अडथळे आहेत. चुकीचे आचरण म्हणजे गरजूंना मदत न करणे, दानधर्म न करणे, अन्न वाया घालवणे, फक्त स्वतःच्या प्रगतीचा आणि आर्थिक लाभाचा विचार करणे. स्वामींना काय आवडते? स्वामींना उदारता आवडते. तुमच्या कमाईतील काही भाग गरजूंसाठी दान करा. परिणाम, लोभ आणि कंजूषपणामुळे तुमचे पुण्याचे खाते रिकामे राहते आणि स्वामींची आर्थिक कृपा तुमच्यावर होत नाही. तसेच घरातील लहानसहान गोष्टींवर जोरदार राग करणे, इतरांना अपशब्द बोलणे आणि आपले शांत मन गमावणे. स्वामींना काय आवडते? स्वामींनी नेहमी शांत आणि क्षमाशील राहण्यास शिकवले आहे. राग हा शक्तीचा सर्वात मोठा शत्रू आहे. परिणाम, क्रोधाच्या भरात तुम्ही अनेक नाती तोडता आणि तुमचे मानसिक संतुलन बिघडते, ज्यामुळे स्वामींच्या सेवेत मन लागत नाही. याशिवाय स्वामींनी दिलेल्या कृपेबद्दल कृतज्ञता व्यक्त न करणे, मिळालेल्या गोष्टींना गृहीत धरणे आणि सतत जास्त मागणी. स्वामींना काय आवडते? स्वामींना तुमच्या मनातील कृतज्ञता हवी आहे. जे मिळाले ते स्वामींची कृपा या भावनेने जगा. परिणाम, कृतज्ञतेच्या अभावामुळे तुमच्या जीवनात सकारात्मकता टिकून राहत नाही.
मित्रांनो, या पाचही भागांमध्ये आपण स्वामींच्या सेवेत चुकूनही न कराव्या लागणाऱ्या त्या ५ मोठ्या चुका पाहिल्या. दिखावा आणि अहंकार, निंदा आणि संशय, कर्तव्य टाळणे, अस्वच्छता, लोभ आणि क्रोध. या चुकांपासून दूर राहिल्यास तुमची भक्ती ही स्वामींच्या चरणी निश्चितपणे स्वीकारली जाईल आणि स्वामींचे अभयवचन तुमच्या जीवनात प्रत्यक्ष अनुभवायला मिळेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि तुमच्या सेवेतील चुका सुधारण्यास मदत मिळाली असेल, तर तुमच्या स्वामी भक्तांपर्यंत हा दीपज्ञान नक्की पोहोचवा. तुम्ही यापैकी कोणती चूक सर्वात जास्त करत होता आणि आता ती सुधारायचा प्रयत्न कराल, हे आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा. असेच महत्त्वाचे ज्ञान आणि उपाय नियमितपणे पाहण्यासाठी स्वामी कृपादृष्टी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगिराज परब्रह्म श्री Swami Samarth महाराज की जय.